नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय Breaking News Bharat T V हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण माहिती घेणार आहोत राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एस टी कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगार वाढीविषयी किंवा त्यांना मिळणाऱ्या वेतनवाढीविषयी. तर श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी काल दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मोठी घोषणा करताना असे सांगितले आहे की राज्य परिवहन महामंडळाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ करणार आहोत, ज्यामध्ये डी ए, टी ए, त्याचबरोबर एच आर ए या सर्व गोष्टींचा किंवा अनाउन्सेसचा देखील समावेश असणार आहे. काय आहे संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर आणि तुमच्या परिजनांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अशी घोषणा केली की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ करण्यात येणार आहे. त्यामध्ये घर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता जो की एच आर ए, त्याचबरोबर डी ए ड्रेनेज अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता यांचा समावेश आहे. या भत्त्यामध्ये पगारवाढ कशाप्रमाणे होणार आहे त्याचे सूत्र पुढीलप्रमाणे आहे. मित्रांनो, तुमच्या पगारवाढीत अशाप्रमाणे भर पडली जाईल किंवा त्याचे कॅल्क्युलेशन अशा प्रकारे करता येईल. तुमचे मूळ वेतन जेवढे असेल त्यात एकूण त्रेपन्न टक्क्यांची वाढ होऊन त्या वेतनात दीड पट वाढ होणार आहे. अर्थातच जर तुमचे वेतन मूळ वेतन दहा हजार असेल तर त्यामध्ये वाढ होऊन त्रेपन्न टक्क्यांच्या अनुसार पंधरा हजार तीनशे इतकी त्यात वाढ होणार आहे. हे एक उदाहरण आहे जे प्रत्येक कर्मचाऱ्याला किंवा राज्य परिवहन महामंडळाच्या अखत्यारीत कार्य करणाऱ्या प्रत्येक वेतनधारकाला वेगवेगळ्या प्रमाणे लागू होत असते. त्याचबरोबर घर भाडे महागाई भत्ता म्हणजेच एच आर ए यामध्ये देखील काही प्रमाणात वाढ होण्याची माहिती उपमुख्यमंत्र्यांनी दिली. त्याचबरोबर सन दोन हजार अठरापासून प्रलंबित असलेला महागाई भत्त्याचा प्रश्न म्हणजेच महागाई भत्त्याच्या थकबाकीचा प्रश्न देखील लवकरच सोडवण्यात येणार आहे, अशी सुद्धा माहिती उपमुख्यमंत्र्यांद्वारे देण्यात आली आहे. अर्थातच तुम्हाला दोन हजार अठरा पासूनचा डी ए म्हणजेच डिअरनेस अलाउन्स आणि एच आर ए सुद्धा मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. श्रोत्यांनो, तर हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहिले एस टी कामगारांना किंवा एस टी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने पगारवाढ होणार आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवारांबरोबर आणि आप्तसोक्यांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.